नमस्कार मित्रांनो, ashok saraf यांना चित्रपटसृष्टीत अशोक मामा या नावाने मोठ्या आदराने बोलावले जाते. त्यांनी नाटक, चित्रपट तसेच मालिका या तीनही माध्यमातून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केलं आहे. मात्र सर्वांना हसवणाऱ्या या चेहऱ्यामागे अफाट दुःख लपलं आहे हे बऱ्याच जणांना ठाऊक नाही. ते एक विनोदवीर म्हणून प्रसिद्ध असले तरीही त्यांनी खऱ्या आयुष्यात खूपच दुःख सहन केलं आहे. कारण त्यांच्या पहिल्या बायकोचे अपघाती निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे त्यांची पहिली बायको व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेते ashok saraf आणि निवेदिता सराफ ही जोडी कायमच चर्चेचा विषय ठरत असते. या दोघांनी मिळून प्रेक्षकांची मने जिंकली आहे. परंतु निवेदिता सराफ यांच्या आधी ते रंजना देशमुख यांच्याशी लग्न करणार होते व या दोघांचा साखरपुडा देखील झाला होता असेही समोर आले आहे. परंतु लग्नाला अवघे काही दिवस बाकी असतानाच रंजना देशमुख यांचा कार अपघात झाला आणि या अपघातानंतर त्या कधीच स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकल्या नाही. या दोघांची जोडी ही मराठी कलाविश्वात सुपरहिट जोडी ठरली होती. परंतु अनेक वर्ष व्हीलचेअरवर घालवल्यानंतर रंजना देशमुख यांनी अखेरचा श्वास घेतला व या दोघांची ही कायमची जोडी तुटली. तर तुम्ही रंजना देशमुख यांना आजही मिस करता का? कमेंटमध्ये नक्की सांगा.